शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी तुम्हाला आणि मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, संविधान दिले, घटना दिली, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. निर्धार नवपर्वाचा या झंझावात दौऱ्याच्या निमित्तानं आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा दौरा सुरू आहे ते राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय विक्रम बाप्पा, त्याचबरोबर आमच्या समोर येत असलेले आनंदजी, ज्यांनी आपली मनोगत व्यक्त केली ते सुरेशजी असतील, महेंद्रजी असतील, त्याचबरोबर माझ्या महिला जिल्हाध्यक्ष सरलाताई असतील, निरीक्षक सुप्रियाताई गुंड असतील, या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, वेळेची मर्यादा असल्यामुळे मी सर्वांची नावं घेऊ शकत नाही, पण सर्व सन्माननीय व्यासपीठ, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो, या आजच्या निर्धार नवपर्वाच्या निमित्तानं आदरणीय प्रांताध्यक्ष हे आपल्याबरोबर संवाद साधायला आले. उत्तर महाराष्ट्राचा दौरा केल्यानंतर मराठवाड्याची दौऱ्याची सुरुवात ही छत्रपती संभाजीनगरमधून झाली आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिल्याच दिवशी आमचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी मगरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करत जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. आदरणीय सुनीलजी मगरे यांच्यासारख्या आणि माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना वाटतं पक्षाची ध्येय धोरणं ही तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे आणि या माध्यमातून काम करत असताना खऱ्या अर्थानं या जनसंपर्क कार्यालय असेल किंवा विविध उपक्रम असतील, विविध योजना असतील, हे आमच्यासारखे कार्यकर्ते हे शेवटपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. या 4 दिवस सुरू असलेल्या झंझावात दौऱ्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, बीड असेल, या सगळ्यांमधून आज आपल्याकडे येत असताना अतिशय उत्साह जल्लोषात आपण सगळ्यांनी आमच्या मनापासून स्वागत केलं. मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते. खऱ्या अर्थानं धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिकचा दौरा केल्यानंतर मराठवाड्याचा दौरा करत असताना ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांनी गेल्या 2 वर्षापूर्वी जो काही निर्णय घेतला, या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून आपण सगळेजण आला आणि दादांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिला, खरं तर त्याच्याबद्दल मी आभार व्यक्त करायला आले. आयुष्याचा चढ उताराचा पारडा आपण नेहमीच अनुभवत असतो, सुखाचं दुःखाचं मोजमाप होत असतं, तसंच पक्षाचं देखील असतं. 2 वर्षापूर्वी दादांनी निर्णय घेतला, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी स्वतः उमेदवार असल्यासारखे काबाड कष्ट केले, पण ठीक आहे, आपल्याला अपेक्षित असं यश मिळालं नाही. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण प्रत्येक जण मैदानात उतरला आणि पुन्हा एकदा दाखवून दिलं की हो, आम्ही सर्वसामान्य जनतेचंही जोपासू शकतो. मग तो कष्टकरी असेल, असेल, शेतकरी असेल, माझ्या मायमाऊली असतील, युवक असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना अपेक्षित असलेले यश संपादन करत असताना त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले. तर आता लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या, म्हणजे नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं, या निवडणुकीच्या निमित्तानं लोकसभेला कमी पडलो असेल, विधानसभेला काही त्रुटी झाली असतील तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्या भरून काढाव्यात, माझ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधावा, त्यांचे प्रश्न जाणून घ्यावेत आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडत असताना त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्यासाठी कुटुंब प्रमुख म्हणून आदरणीय प्रांत अध्यक्ष आज आपल्या धाराशिवमध्ये आलेले आहेत. आणि या निमित्तानं खरं सांगायला समाधान वाटतं. माझ्या अगोदर वक्त्यांनी भाषण केलं, अनेक प्रश्न मांडले आणि हा संवाद अपेक्षित आहे. शेवटी संघटना काय असते? पक्षाचा पाया आणि कार्यकर्ता हा कणा असतो. आणि या कार्यकर्त्यांचे मत जाणून घेण्यासाठी, त्याच्या भावना जाणून घेण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये तो ज्या पद्धतीने काम करणार आहे, त्याला अनुकूल प्रतिकूल परिस्थिती कशी आहे याची कारकिर्दी बांधता व्हावी आणि खऱ्या अर्थानं त्याला बळ देण्यासाठी हा निर्धार नवपर्वाच्या मेळाव्याचं या निमित्तानं आयोजन होते. संपूर्ण मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये आम्ही पाहिलं, अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा दौरा पार पडतो. काल आम्ही खरं तर कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असताना लातूरमध्ये एक 3.5 महिन्याचं बाळ घेऊन एक माऊली या मेळाव्याला बसली होती. आदरणीय प्रांत अध्यक्षांना देखील मी आवर्जून सांगितलं, इतका मेळावा करत असताना मला काही फार बोलावं असं वाटत नाही. जेव्हा 3.5 महिन्याच्या बाळाला घेऊन ही माऊली आपल्या मेळाव्यामध्ये बसते, आज सुद्धा इथे एक बाळाला घेऊन आई बसलेली आहे, त्यावेळी खऱ्या अर्थानं त्या मातृत्वाला जाणीव होती की माझ्या बाळाचं भवितव्य जर कोणाच्या हातात सुरक्षित असेल तर ते आदरणीय दादांच्या, आदरणीय तटकरे साहेबांच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक अशी भूमिका या पक्षाच्या निमित्तानं मांडली जाते. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, अल्पसंख्याक समाज असेल त्यांना सर्वाधिक उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली. अनुसूचित जाती जमाती असतील, आदिवासी बांधव असतील, माझा ओबीसी समाज असेल, या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन चालणारा पक्ष जर कोणता असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि म्हणून एकदा व्यासपीठावरती जरी पाहिलं तर छत्रपती शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ ज्या पद्धतीने होतं त्याच पद्धतीने सर्वसमावेशक, सर्व जाती धर्मांना 12 बलुतेदारांना घेऊन चालणारा जर पक्ष कोणता असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि म्हणून मला सांगायला अभिमान वाटतो, आज माझ्या मायमाऊली या ठिकाणी बसलेले आदरणीय दादांनी राज्याचे अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्पामध्ये जाहीर करत असताना आमच्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना आहे. खरं तर पहिल्या दिवसापासून विरोधकांची पोटदुखी होती, म्हणून ही योजना निवडणुकीचा जुमला आहे, फसवी आहे असं पहिल्या दिवसापासून विरोधकांनी टीका करायला सुरुवात केली. हास्यास्पद गोष्ट म्हणजे आमच्यावर टीका करत असताना विरोधकांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा दिलं, आम्हाला मतदान करा, आम्ही लाडकी बहीण योजनेसारखी योजना राबवू, याचाच अर्थ आमची योजना ही चांगल्या पद्धतीची समाजामध्ये मांडली गेलेली होती. आणि म्हणून आमच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या खात्याच्या माध्यमातून आणि अर्थमंत्री म्हणून आदरणीय दादांनी महाराष्ट्राच्या आमच्या या लाडक्या बहिणींना खऱ्या अर्थानं आर्थिक सक्षम होण्यासाठी ही लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबवली. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, विरोधकांनी महिलांना निधीच मिळू नये, लाडकी बहीण योजना यशस्वी होऊ नये म्हणून टीका तर केली, पण या टीकेचा कळस म्हणजे कोर्टापर्यंत गेले. आठवतंय ना तुम्हाला? हे विसरायचं नाही आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत. त्याच्यामुळे आमच्या महिला भगिनींना जे काही 1,500 रुपये मिळणार होते ते सुद्धा मिळू नये. मला मान्य आहे 1,500 मध्ये संपूर्ण कुटुंब जाणार नाही, पण 1,500 रुपये कधीतरी आमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च भागेल, घरामध्ये अडी अडचणी असतील तर हे 1,500 उपयोगी पडतील. याच्या पुढे जाऊन मला आवर्जून सांगायचं, या 1,500 मध्ये महाराष्ट्रातल्या आमच्या लाखो महिला भगिनींनी एकत्र येऊन अनेक छोटे मोठे उद्योग व्यवसाय सुरू केले आणि आता त्याच्यावर त्यांचं कुटुंब चालतं. खऱ्या अर्थानं आता आमच्या लाडक्या बहिणी सक्षम झालेल्या आहेत. म्हणून विरोधकांनी किती टीका केली, ही योजना आज बंद होईल, ही योजना उद्या बंद होईल, ही योजना परवा बंद होईल, अशी स्वप्न विरोधकांना सातत्याने पडतात. आणि म्हणून दररोज टीका करणाऱ्या विरोधकांना आवर्जून सांगायचंय, आमची लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, कारण ती आमच्या बहिणींना ताकद देणार आहे. म्हणून मला आवर्जून सांगायचंय, एकदा लाडक्या बहिणींनी हात वर करून सांगा की आम्हाला दर महिन्याचे पैसे आमच्या खात्यात मिळतात. किती लाडक्या बहिणी आहेत जरा हात उंचावून व्यवस्थित. माध्यमांना माझी विनंती आहे, जर आमच्या लाडक्या बहिणींच्या हसऱ्या चेहऱ्याचे फोटो घ्या, कारण की हे हास्य कोणत्याही बाजारामध्ये विकत मिळणार नाही. ते आमच्या महायुती सरकारने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या लाडक्या बहिणींना दिले. आणि म्हणून हेच या निमित्तानं सांगायचे, आदरणीय दादा, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय प्रफुलभाई पटेल, आदरणीय भुजबळ साहेब आणि सर्व मंत्रीगण असेल, समाजाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी, समाजातल्या रंजल्या गांजल्यांसाठी सातत्याने वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं, खऱ्या अर्थानं लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका चालू होऊन गेलेल्या आहेत. आता आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सामोरं जायचं आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून आपली आता जबाबदारी वाढलेली आहे. यामध्ये माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी जिल्हाध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, आमच्या महिला प्रतिनिधी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण सगळेजण संघटना वाढवत असताना तो प्रयत्न करत असतो. पण खऱ्या अर्थानं संघटना वाढते तेव्हा जेव्हा माझ्या कार्यकर्त्याला बळ मिळतं. आणि म्हणून आपण सगळेजण संकल्प करूया, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं आपण घड्याळाची चिठ्ठी ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचली पाहिजे आणि घड्याळाचा झेंडा हा प्रत्येक घरावरती फडकताना दिसला पाहिजे. आणि हा संकल्प करण्यासाठी या ठिकाणी आदरणीय प्रांताध्यक्ष उपस्थित आहेत. एकदा हात उंचावून आपण सगळेजण आदरणीय प्रांताध्यक्षांना सांगूया, हो आम्ही कार्यकर्ते तयार आहोत आणि निश्चितपणाने राष्ट्रवादी पाठीवरती जिल्हाध्यक्ष आपले सगळे आहेत, सगळे आपले, इकडचे इकडचे सगळे आपले. धन्यवाद. खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा ठवठवीतरित्या तयार झालेला आहे आणि हा संकल्प या निमित्तानं करूयात. इतकं बोलते आणि थांबते.